Good morning. आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली ती या रेसिपीने. रेसिपी म्हणजे तर सगळेच घरात बनवत असतात. तर चपातीचा चुरा बनवलेला होता. सेम पोहे बनवतो त्या पद्धतीने बनवला, पण इतका सुंदर झाला की पोह्यांना पण काय खावं असं इतका सुंदर चुरमा झालेला होता.
हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आहे गुरुवार आणि उद्या शुक्रवारी आहे हरतालिका. तर सगळ्यांची बाप्पाची आगमनाची तयारी झालेलीच असेल, आमचीही चालू आहे, बऱ्याच प्रमाणात आवरलं गेलं, परंतु हॉलमध्ये <coughs> सॉरी <coughs> गणपती बसवत असतो. तर आज हॉलची क्लिनिंग करायची आहे, तर तुमच्यासोबत पण ते शेअर करेनच. त्याचबरोबर उद्या आहे हरतालिका. छान अशी मेहंदी काढली, तुम्ही बघू शकतात, एका हातावर काढलेली आहे, एका हातावरती नंतर काढेल. त्याचबरोबर साडी पण आज सगळी तयारी करायची आहे, मार्केटमध्ये जायचं आणि हरतालिकेचं ला आणि गणपतीचं दोन्हीही काही गोष्टी लागतील त्या सगळ्या आजच घेऊन यायच्या आहेत. आणि उद्या मस्त हरतालिका असल्यामुळे स्वतःसाठी पण काहीतरी करा, छान असा वेळ देण्यासाठी आयब्रोज वगैरे बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्हाला सगळं व्लॉगमध्ये दिसेलच. तर सगळ्यात आधी ना घरातली सगळी कामं झालेली, जेवण वगैरे बनवून झालं, मुलगा स्कूलला गेलेला आहे अनु, आणि मग आता हॉलची क्लिनिंग करायला घेते. तर क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतेच.
तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच हरतालिका असल्यामुळे त्या दिवशी तर काही क्लिनिंग झालीच नसते, पूजा वगैरे बरंच काम असतं आणि डेकोरेशन पण. किचन झालेलं होतं त्यामुळे हॉलच बाकी राहिलेलं होतं आणि गणपती आम्ही हॉलमध्येच बसवतो, कारण की हॉलमध्येच आपण बराच वेळ असतो आणि गणपती तिथे असेल तर मग काय आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. तर सगळ्यात पहिले कर्टन वगैरे म्हणजेच पडदे काढून घेतले आणि सगळे जाळं वगैरे काही लागलेलं असेल झटक वगैरे करून घेतली आणि त्यानंतर ना भिंत होती तर ती देखील पुसून घेतली, खिडकी पुसून घेतली आणि मध्ये मध्ये आमची लुडबुड पण चालूच होती. खिडकीमध्ये बरीच घाण अडकते, कॉट असल्यामुळे ना मुलं तिथं खातात वगैरे तर टाकत असतात, तर बऱ्याचदा मी क्लीन करतच असते. आणि इतर वेळेस तर नेहमी सगळं धुवून घेते, कारण की त्यावेळेस ऊन असतं. पण आज पाऊस पण बाहेर चालू होता ना, त्यामुळे पाणी जास्त वापरायचंच नाही ठरवलं, कारण की पाणी खेळायला लागलं की मुलं पण पाणी खेळतात आणि परत मग आजारी पडायची भीती. त्यामुळे त्यामुळे ना शॉर्टकटमध्ये मला जितकं काही क्लिनिंग करता येईल ना तितकंच करायचं होतं, कारण की मुलांमुळे. त्यामुळे सगळ्यात पहिले ना ही जी खिडकी आहे ना तिला धूळ लागलेली होती, ती स्वच्छ अशी करून घेतली. बाकीच्या गोष्टी तुम्ही इग्नोरच करू शकतात, कारण की ना लहान मुलं म्हटले की हे बघा ब बोर्ड खाली पण छान अशी पेनने डिझाईन काढून ठेवलेली आहेत. तर या सगळ्या गोष्टी लहान मुलांच्या घरामध्ये चालतातच, त्यामुळे त्याला पर्यायच नसतो आणि त्यांचं वय असतं तर ते या गोष्टी करणारच. तर आहे ना भिंती वगैरे छान अशा कपड्यानेच पुसून घेतल्या मी. तर बघू शकतात परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की सीडी आणली तर बरोबर तिचा मला खरंच खूप उपयोग झाला. खूप उपयोगी पडते ती, प्रत्येक वेळेस कोणाला हाक मारायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने सगळं जी भिंत होती ती सगळी क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर या काही मी डी आय वायज बनवलेल्या होत्या बॉटल्स, त्या पण पुन्हा क्लीन केल्या, व्यवस्थित ठेवून दिल्या. त्यानंतर मग कपाट होतं, तिथल्या पण बऱ्याच गोष्टी, काही इकडच्या तिकडचा पसारा होता तो कमी केला, व्यवस्थित लावला. आणि हॉलमध्ये ना जास्त सामान नसल्यामुळे ना मोकळा आहे तर आवरायला देखील खूप कमी वेळ लागतो, झटपट असं आवरून होतं. त्यामुळे काही क्लिनिंगला जास्त वेळ लागला नाही. म्हणूनच मी हॉल नेहमी लास्टला ठेवत असते, जेणेकरून झटपट तो इमर्जन्सी क्लीन होईल आणि त्या ठिकाणी जास्त वेळ क्लिनिंग देखील राहतं. मुलं खेळत असतात त्यामुळे तिथे पसारा तर होतोच. त्यामुळे हॉलचं क्लिनिंग ना सगळ्यात लास्टलाच नेहमी असतं. दिवाळी असो, उन्हाळ्यात असो किंवा कधीही करायचं असलं ना तर हॉलचं क्लिनिंग होतं. पडदे काढल्यामुळे ना हॉल खूप मोठा मोठा दिसत होता. त्यानंतर छोटीशी मदत बघू शकतात, खूप हेल्प करतं हे पिल्लू माझं. लुडबुड तर असतेच पण मदत पण होते, मजा येते मस्त त्याची बडबड ऐकत ऐकत. आमचं छान असं क्लिनिंग कधी होऊन गेलं कळालंच नाही. कॉट जेव्हा बाजूला केला ना, बापरे इतका पसारा म्हणण्यापेक्षा ना इतकी खेळणी त्याच्या खाली पडलेली होती ना, तर सगळी खेळणी काढली आणि शिवांश मग खेळणी खेळायला लागला. सगळं क्लीन करून घेतलं. पुन्हा तिथली भिंत पण साफ केली, कारण की तिथेच मला गणपती बाप्पाला बसवायचं होतं. कॉट बाजूला सरकवला आणि त्याच्या खाली देखील व्यवस्थित पुसून घेतलं. हॉलचं क्लिनिंग झालं. जेवण वगैरे करून शिवांशला झोपवल्यानंतर ना पुन्हा एक डी आय वाय बनवायचं होतं. गणपती बाप्पासाठीचं आसन बनवायचं होतं. म्हणजे जो आपण देव्हाऱ्यात ठेवतो जो छोटासा पितळाचा गणपती असतो त्याची देखील आपण त्या दिवशी स्थापना करतो. तर त्या छोट्या बाप्पासाठी छान असं आसन बनवत होते. तर घरातच अशा काही वस्तू असतात यो ज्या आपण फेकून देणार असतो, अशा काही वस्तूंपासूनच बनवतो. किंवा हे छोटे छोटे ब्लाऊज पीसचे जे तुकडे आहे जे वेल्वेटचे होते, तर आमच्या शेजारी टेलर आहेत ना, मग त्यांच्याकडे बरेच असे तुकडे पडलेले असतात. तर मग मी मला जे जे आवडतात ना मग मी ते ते घेऊन येते. वेल्वेटचे आहेत बघू शकतात अशा, तर छान असं रेड कलरचे होते, त्याला मी कमळाचा पानांचा आकार दिला मस्त आणि अशा पद्धतीने ना ग्लूगनने छान चिपकवल्या होत्या, जेणेकरून छान असं कमळाचं आसन याला तयार होईल. आणि ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन तर मस्तच दिसतं, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सगळ्या बाजूने करून घेतलं, जेणेकरून आपल्या छोट्या बाप्पाला देखील छानसं आसन होईल अशा पद्धतीने तयार झालेलं आहे.
तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात, पावणे सात झालेले आहेत आणि खूप पाऊस आहे, त्यामुळे मार्केटमध्ये काही जाणंच झालं नाही. बाकीची सगळी काही आता तयारी असेल तर ती उद्यावरच, म्हणजे मार्केटमधून काही आणायचंय तर उद्याच आणावं लागणार आहे. आयब्रोज वगैरे करून झाला, तुम्हाला चेहरा बघू शकतो. थोडंसं जरी आपण आपल्यासाठी वेळ दिला ना तर आपला पण चेहरा मस्त दिसतो. मला तरी पर्सनली खूप छान वाटतंय. त्यानंतर आपला मूडच बदलतो आणि आपल्याला आणखी मस्त काम करायला मज्जा येते, इंटरेस्ट येतो, आपल्याला स्वतःला पण आरशात बघावंसं वाटतं. सो मी ते माझ्या तेवढा टाइम दिला, तितकं काम करून आलेली आहेत. आणि आता बन वाजले आहेत सात आणि कारण की बाहेर भरपूर असा पाऊस चालू आहे, त्यामुळे मी बनवणार आहे कांदा भजी. तर भजीची तयारी पण तुम्ही बघू शकता, या ठिकाणी भजीची तयारी पण झालेली आहे, जेवण बनवायचं चालू आहे, पीठ पण भिजवलं आहे आणि आता भजी बनवते आणि त्याच नंतर मग बाकीचा ब्लॉग पुढे बघूया. तर फायनली हरतालिकेची साडी मी तुम्हाला आज दाखवते आहे. मस्त अशी ग्रीन कलरची साडी आहे. तर ह्या ही साडी घालण्यामागचं कारण आणि त्याचं भाग्य आहे मला की ही साडी घालायला मिळते, त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. ही आहे देवीच्या अंगावरची साडी जी मला माझ्या मम्मा आईकडून मिळालेली आहे. तर मम्मीच्या म्हणजेच माझ्या आईच्या माहेरी सप्तशृंगी मातेचं खूप मोठं मंदिर आहे, त्या ठिकाणी ओटी भरतात, देवीला साड्या नेसवतात. तर छान अशी साडी ही आईच्या आईने तिला दिलेली होती आणि तिला तिच्या आईकडनं म्हणजे माझी आजी ती सप्तशृंगी मातेला तिची आई मानते, तर ती तिने तिच्या मुलीला दिलेली आणि माझ्या आईने मला दिलेली. त्यामुळे मला खरंच उद्या ही साडी घालायला खूप आनंद होणार आहे. हा सो तुम्हाला उद्या दिसेलच ही साडी कशी आहे ते, पण मला पर्सनली खूप आवडली. हरतालिकेला छान अशी हिरवी साडी वेअर करायला मिळते आहे. तर कमेंट करून नक्की सांगा साडी कशी आहे ते. आणि आत्ताचा व्लॉग इथेच थांबवूया, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉग मध्ये. आणि छान असा हरतालिकेचा मेकअप व्लॉग वगैरे सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ दिसेलच. त्याचबरोबर बाप्पाचं आगमन पण होणार आहे. आताच रात्री बऱ्यापैकी आम्ही डेकोरेशनला सुरुवात करूया, बघू काय होतंय ते. आणि त्यानंतर उद्या तर आपलं डेकोरेशन करावंच लागेल, तर तोही तुम्हाला व्लॉग मध्ये दिसेलच. सो बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्लॉग मध्ये.